सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
आरक्षणाच्या मुद्द्यावरून आता संपूर्ण राज्यामध्ये एकच रान पेटलं असून आता एसटी आरक्षणाच्या मागणीसाठी बंजारा समाजाने धुळे जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य महामोर्चा काढलाय. अग्रसेन महाराज स्मारकापासून निघालेला हा मोर्चा धुळे शहरातील प्रमुख मार्गावरून जिल्हाधिकारी कार्यालयावर पोहोचलाय. या भव्य अशा बंजारा समाजाच्या मोर्चामध्ये हजारोंच्या संख्येने महिला पुरुष सहभागी झाले होते. नुकत्याच मराठा समाजाला हैदराबाद गॅजेटनुसार आरक्षण दिल्यानंतर आता त्यात हैदराबाद गॅजेटचा आधार घेत बंजारा समाज देखील आक्रमक झाला असून आम्हाला देखील हैदराबाद गॅजेटनुसारच एसटी प्रवर्गातून आरक्षण द्या अशी जोरदार मागणी करीत आहे. हैदराबाद गॅजेट आल्यानंतर बंजारा समाजात जागर निर्माण झाला असून शासनाने बंजारा समाजाला एसटी प्रवर्गात आरक्षण द्यावे अशी ठाम मागणी केली आहे. मोर्चा प्रसंगी करण्यात आली आहे.
जय सेवालाल. आज बंजारा समाजाचा जो धुळे जिल्ह्यात जो मोर्चा आहे, हैदराबाद गॅजेटनुसार बंजारा समाजाला आदिवासीच्या सवलती मिळाव्या, पण आदिवासी समाजाला धक्का न लावता बंजारा समाजाला एसटी ब म्हणून आम्ही आरक्षणाची मागणी आहे. मित्र, बंजारा समाज हा भारतामध्ये बऱ्याचशा राज्यांमध्ये आहे. 5 राज्यांमध्ये बंजारा समाज हा एसटीच्या सवलती घेत आहे, तसेच बाकीच्या राज्यांमध्ये एसटीच्या सवलती घेत. हैदराबाद गॅजेटनुसार बंजारा समाज एसटी मध्ये मोडतो. तसं 1961च्या अगोदर आमच्याकडे पुरावे पण आहेत. माझी एकच नंबर बंजारा समाज एक आदिम जमात आहे. सिंधू संस्कृतीपासून बंजारा समाज हा ह्या भारतामध्ये आहे. 8,500 वर्षपूर्वीचा आमचा इतिहास आहे आणि या समाजाला 90% हा बंजारा समाज ऊस तोडी आणि खडी फोडण्याचं काम करतो. जिथं तुम्ही तांड्यावर या तांड्याची परिस्थिती बघा. म्हणून आमची मागणी आहे बंजारा आदिवासी कॅटेगरीसाठी आमची भाषा वेगळी आहे, आमचा देव देवता संत सेवालाल महाराज वेगळे आहेत, बंजारा महिलांचे पोशाख पण वेगळा आहे. तरी जो जो आम्ही गावाच्या कुसाबाहेर तांडा म्हणून राहतो, तरी आमची शासनाकडे एकच मागणी आहे की हा बंजारा समाज एक one nation one reservation one category मध्ये आला पाहिजे.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.